प्रति माननीय वित्तमंत्री, माननीय वित्तराज्यमंत्री व इतर माननीय समिती सदस्य, राष्ट्रीय निवृत्तिवेतन योजनेअंतर्गत शासनास शिफारसी करण्यासाठी स्थापन समिती, महाराष्ट्र राज्य. विषय: नवीन पेन्शन योजनेतील एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर महाराष्ट्र राज्य सरकारी निमसरकारी सेवेत नियुक्त झालेल्या व सेवाकाळात मृत झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वारसांना जुनी पेन्शन एकोणावीसशे ब्याऐंशीनुसार निवृत्तीवेतनाचे लाभ मिळण्याबाबत. आदरणीय साहेब, नमस्कार. आपले अभिनंदन व आभार. आपण तेरा जुलै दोन हजार सोळा रोजी महाराष्ट्र शासन स्थापित राष्ट्रीय निवृत्तिवेतन योजनेअंतर्गत शासनास शिफारसी करण्यासाठीच्या समितीचे सदस्य आहात. पंधरा मार्च दोन हजार सोळा रोजी आझाद मैदान, मुंबई येथे आमच्या महाराष्ट्र राज्य जुने पेन्शन हक्क संघटनेच्या भव्य धरणे आंदोलनास आपण माननीय वित्त राज्यमंत्री साहेब यांनी संबोधित करताना दिलेला शब्द पाळलात. पण स्थापन झालेल्या समितीला तब्बल एक वर्षाचा अभ्यास कालावधी आपण दिलात, याबाबत आश्चर्य व खेद व्यक्त करावासा वाटतो. त्याकरताच हा शब्दप्रपंच. साहेब, केंद्र सरकारच्या एक जानेवारी दोन हजार चारच्या नवीन पेन्शनच्या धर्तीवर आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात एक नोव्हेंबर दोन हजार पाचपासून ही कर्मचारी विरोधी योजना सुरू करण्यात आली आणि कर्मचाऱ्यांचे भविष्य टांगणीला लागले. सदरची योजना दोन कर्मचाऱ्यांमध्ये भेदभाव निर्माण करणारी आहे. समान काम समान वेतन या तत्वालाही फाटा देणारी आहे. तिच्यातील सगळ्याच प्रोव्हिजन्सला सर्वच तरुण कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. त्याच योजनेमधील एक भळभळती जखम म्हणजे यातील मृत कर्मचाऱ्यांची व त्यांच्या कुटुंबाची होणारी हेळसांड. सदरच्या कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर हातात मिळतात फक्त काही कवड्या, ना कुटुंब निवृत्तीवेतन ना कुटुंब संरक्षण. मायबाप साहेबा, आपल्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाचच्या शासकीय निर्णयातील प्रस्तावनेनुसार सदरची योजना आपण केंद्र सरकारच्या धर्तीवर घेत आहोत असे नमूद केले आहे. पण केंद्र सरकारच्याच पाच मे दोन हजार नऊच्या नवीन निर्णयानुसार नवीन पेन्शन योजनेतील कर्मचारी मृत पावला तर त्याला जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे कुटुंब निवृत्त वेतनाचे लाभ मिळतील. मग या केंद्र सरकारच्या निर्णयावरून आपण निर्णय लागू करू शकत नाहीत का? साहेब, केंद्र शासनाच्या निर्णयावरून उत्तर प्रदेश सरकारने पाच डिसेंबर दोन हजार अकराच्या व राजस्थान सरकारने नऊ मे दोन हजार तेराच्या निर्णयानुसार ही तरतूद आपल्या कर्मचाऱ्यांना लागू केली आहे. पण आपण अजूनही प्रतीक्षेत आहोत. आजही आपले बांधव व त्यांचे कुटुंब या वेदनादायक हृदयदायक प्रसंगातून जात आहेत. या आठवड्यात अशा तीन चार घटना बरीचशी आयुष्य उद्ध्वस्त करून गेल्या. त्यांच्या पिलांचा आक्रोश काळजाचा ठेका अजूनही चुकवतात.
साहेब, या समितीतून आपण मृत कर्मचाऱ्यांचा प्रश्न नक्की सोडवाल. त्याकरता आपणास केंद्र सरकार निर्णय, उत्तर प्रदेश राजस्थान सरकार निर्णय, लोकसभेतील पाच बारा दोन हजार बारा, तीन पाच दोन हजार तेरा तसेच सोळा तीन दोन हजार पंधरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी संबंधित प्रश्नावर लोकसभेत दिलेलं उत्तर, राज्यसभेत अठरा दोन दोन हजार चौदाला संबंधित प्रश्नावर मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर यांचाही आधार घेताच येईल. पण साहेब, हे लवकरात लवकर व्हावे हीच अपेक्षा. तसेच कर्मचाऱ्याला हक्काच्या पेन्शनच्या लाभासाठी मरणाची वाट पाहायला लावण्यापेक्षा जिवंतपणीच ते मिळाले तर पुरोगामी महाराष्ट्राचे हे क्रांतिकारी पाऊलच ठरेल, यात शंका नाही. मध्य प्रदेश व तमिळनाडू सरकारेसुद्धा याच वाटेवर आहेत. साहेब, शासनाच्या या रथाचे भावी पाईक असणाऱ्या तब्बल पाच सहा लाख कर्मचाऱ्यांना आपण निराश नक्कीच करणार नाहीत याची आम्ही आशा बाळगून आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. कायम आपलाच प्राजक्त झावरे पाटील, मुख्य राज्य संपर्क प्रमुख तथा राज्यप्रमुख, I T sale, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन. धन्यवाद.